मित्रांनो, तुम्ही कधी हास्य क्लब अटेंड केलायत की नाही? मी केलाय. माझा एक फ्लॅट आहे पुण्याला, तिथे हास्य क्लब आहे आणि त्यामुळे ते सकाळी सगळे सिनियर सिटीजन आहेत जास्त करून, ते जमतात आणि तिथे त्यांचा हास्य क्लब आहे. आणि <laughs> असं आपल्याला खोटं केव्हाही हसता येतं बरं का, असं काही नाही की मुद्दाम हसता येत नाही. आपण केव्हाही रडू शकतो, हसू शकतो. रडायला जास्त कला लागते, पण माझ्यामध्ये ती दोन्ही आहेत. मी असा अभिनेताच आहे, अभिनेताच आहे. मी तर असं म्हणतो की बिग बॉसमध्ये पण तुम्ही जे माझं रूप पाहिलं ना, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी अभिनय मी करत होतो. मग रडणं असो, मी एका क्षणामध्ये असं रडायला रडून हे दाखवू शकतो तुम्हाला. आता दाखवू का? काय झालं? रडलो की नाही? हसून दाखवतो. आईला धमाल. Very easy. चांगला अभिनयपटू आहे. आज मला सकाळपासून कुठल्या तरी हास्य क्लबांमध्ये जावं असं वाटतंय. का माहितीये? त्याचं कारण आमचा तो अण्णा हजारे, अण्णा हजारे नावाचा जो बाळासाहेबांच्या शब्दात वाकड्या तोंडाचा गांधी, इतरांच्या भाषेत गांधील माशी, डुप्लिकेट गांधी, डमी गांधी, बुजगावणं गांधी, त्यांनी शेपूट घातली की हो. काय केलं? शेपूट घातली. मुळामध्ये अण्णा हजारेंनी अजितदादांच्या विरोधामध्ये सुपारी वाजवायला घेतली होती, पण सुपारी घेतली होती. हो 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 हो, अण्णा हजारे सुपाऱ्या वाजवतात. मी परवा जो व्हिडिओ केला अण्णा हजारे, त्याच्यामध्ये मनोहर जोशी कसे त्यांना गुंडाळायचे आणि आपल्याच मंत्र्यांविरुद्ध, बबनराव घोलप असो, शोभा फडणवीस असो, सगळ्यांच्या विरुद्ध ते सुपाऱ्या द्यायचे आणि त्यांना जे जे आव्हान देतील असं वाटेल ते सगळ्यांना बाहेर काढायचे. अण्णा हजारेंनी आरोप करायचा, यांनी लगेच त्याच्यावर कारवाई करून राजीनामे मागायचे. हे नाटक मनोहर जोशींनी खूप केलं आणि मी त्यांचा सहकारी होतो, साथीदार होतो, साथीदारच म्हणा, कारण त्यांच्या पापातच माझा सगळा वाटा असायचा. तर अण्णा हजारे सुपारीबाज आहे. आता यावेळेला त्यांनी भाजपची सुपारी घेतली होती अशी बातमी होती, पण ते कसं आहे माहितीये की मी बोललो असं नाही. त्या दिवशी TV9 वर माझी मुलाखत झाली, त्याच्यातही मी सांगितलं की हा सुपारीबाज आहे अण्णा. आणि गंमत अशी की हा आरोप बऱ्याच जणांनी केला, बऱ्याच जणांनी केला की अण्णा हा सुपारीबाज आहे. आणि गंमत अशी की ते सुपारीबाज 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 ते नॅरेटिव्ह इतकं जोरात चालायला लागलं की अण्णांची फाटली.
उसवली म्हणा पाहिजे तर, पण उसवली म्हणजे नंतर फाटली. त्यांनी काल आणखीनच एक वेगळं भूमिका घेतली, तो मी नव्हेच. अभिनय सम्राट अण्णा हजारे यांचे नवे नाटक तो मी नव्हेच. त्यांनी काय सांगितलं या संदर्भात? कशा संदर्भात? अजितदादांच्या रिट पिटिशन जो झालाय, त्यांना क्लीन चिट दिली, त्याला ऑब्जेक्शन घेतलंय. त्यावेळेला हा अण्णा हजारे टीव्हीवर होते आणि मचमच करत होते. त्याच्यात असं ते करून बोलले, पण ते बोलले की नाही, आपल्या समोर बोलले की नाही व्हिडिओवर? आणि आता बिंदास म्हणतात की माझा त्याचा काही संबंधच नाही. अत्यंत हलकटपणाचा, नीचपणाचा कळस आहे. एवढा मोठा स्वतःला गांधी समजणारा माणूस हा ललित गांधीसारखा वागतो. काय बोलायचं काय? अरे त्यांनी आता काय सांगितलं माहितीये की बहुचर्चित, हा बातमी सांगतो तुम्हाला आधी. बाय the way, तुम्ही आपलं महानगर पाहता का कधी? एक माझं आवडतं दैनिक, माझ्याकडे 20-25 दैनिक येत आहेत, त्याच्यामध्ये मी आवर्जून जी बघतो त्याच्यामध्ये एक नवराष्ट्र म्हणून आहे, नवभारत म्हणून जे हिंदी आहे ना त्यांचं एक नवराष्ट्र म्हणून आहे. अशा चटकदार, चुटकेदार पण मसालेदार आणि अशा खमंग बातम्यांसाठी मला हे नवराष्ट्र आणि आपलं महानगर भयंकर आवडतं. आणि आपल्यासारख्याला मसाला मिळतो. आणि बरं एक आहे ना, हे आपलं महानगर काय नवराष्ट्र काय, खोट्या बातम्या देत नाहीत, खऱ्या देतात. पण त्यांना एक दृष्टी आहे संपादकांना की कसं ते बरोबर मसाला शोधून काढतात. माझ्यासारखेच आहेत ते दोघेही, माझे भाऊच आहेत ते जणू काही. तर त्यांनी दिलाय की अण्णांचं न्यायालयात, हे महानगरचं मी कोट करतोय, अण्णांचं न्यायालयात एक आणि माध्यमांसमोर तो मी नव्हेच. अण्णा हजारेंची प्रोटेस्ट पिटिशन सत्र न्यायालयात प्रलंबित. त्यांनी सांगितलंय की बहुचर्चित शिखर बँक घोटाळा प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या क्लोजर रिपोर्ट विरोधात ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे द सुपारीबाज, हा माझा शब्द त्यांनी नाही म्हटलेला, भूमिकेवर संशयाचे वातावरण निर्माण झाले आहे. कारण मुंबईतील सत्र न्यायालयात गुरुवारी म्हणजे 13 जून रोजी पार पडलेल्या सुनावणी दरम्यान अण्णा हजारे याचिकाकर्ते माणिकराव जाधव यांच्या वतीने अजितदादांच्या क्लोजर रिपोर्ट विरोधात आक्षेप घेत प्रोटेस्ट पिटिशन दाखल करण्यासाठी वेळ मागण्यात आला. याबाबत शुक्रवारी 14 जून रोजी प्रसार माध्यमांमध्ये वृत्तपत्रित होताच शनिवारी मात्र अण्णा हजारे यांनी तो मी नव्हेच अशी भूमिका घेत या चॅलेंज करणाऱ्या प्रकरणाशी माझा संबंधच नाही, मी चॅलेंज करेलच नाही अजितदादांचं काय क्लीन चिट, अशी भूमिका घेतली.
या संदर्भात ते काय म्हणाले, या संदर्भात माझा कुठलाही संबंध नसून माझ्या नावाचा दुरुपयोग करून काही लोक स्वार्थ साधत आहेत. मी कधीही याबाबत बोललेलो नाही. मला माझे नाव पुढे आल्यामुळे धक्काच बसला. 15 वर्षापूर्वी मी आवाज उठवला होता, पण आता या घटनेशी माझा काहीही संबंध नाही. क्लीन चिटीबाबत ज्यांना माहितीच बोलतोय तिच्या मारी. काय हे अण्णा, हा शी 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 शी. कुठेतरी बूच लागलं का? का सुपारीच्या पेक्षा बदनामीची भीती जास्त वाटली का? अडकीत त्यात सापडली तुमची सुपारी कुठल्या? आला अजितदादांकडून मेसेज तुम्हाला की बाबा काय करायचं ते करा, सांभाळून करा, 100 कोटीचा दावा टाकणार आहे मी, तुम्ही करा काय माझी बदनामी करायची ते. आणि ते टाकतात 100 कोटीचा दावा. अजितदादांना 100 कोटी म्हणजे काहीच नाही, ते 100 कोटीचा दावा टाकतात. पुरावा हवाय. नाही, अण्णा हजारे विषय वेगळा, मी सांगतोय तो विषय वेगळा. मला पार्थ पवारची नोटीस आली होती. पार्थ पवारच्या गर्लफ्रेंड बद्दल मी काहीतरी बोललो होतो. कितीची नोटीस? 100 कोटी. आता अनिल सतीची किंमत छोटी मोठी समजू नका. मला नाही आता 10 लाख, 5 लाख, 1 लाख अशा नोटीस आहेत. पूर्वी यायच्या 1 लाख नुकसान भरपाई, आणि त्यावेळेला माझा पगार 600 होता, त्यामुळे 1 लाख ऐकल्यावर मी असा हा करायचो. मग पुढे लक्षात आलं की या खटले आधी चालतच नाही, आणि चालले 20 वर्षांनी निकाल लागतो तो बहुतेक एक खटल्यामध्ये मला 500 रुपये दंड झाला बाकी, आणि एकदा कोर्ट उठेपर्यंत शिक्षा झाली. येस, 2. बाकी नाही झाल्या. बाकी किती टोटल काहीतरी 60-70 खटले होते, पण काही कुठे काही झालं नाही. काही खटल्यांचं तर काय झालं मला मग कळतलं, पण एक 1986 सालचा खटला होता, मलाही माहिती नव्हतं की कधी कोणी भरला तो वगैरे वगैरे. आणि कोर्टाची तारीख म्हणजे वॉरंट आलं त्यांचं. म्हणलं कसला संदर्भ आहे, काय खटला आहे, म्हणून मी गेलो कोर्टामध्ये. म्हटलं मला ते वॉरंट कॅन्सल करून घ्यायचं आहे, म्हणून मला खटला काय तर ते कळू द्या. मी माझ्याबरोबर दणकट वकील घेऊन गेलो होतो. तर त्यांनी विचारलं की काय खटल्यात हे वॉरंट निघालं आहे, त्यांनी काहीतरी क्रमांक वगैरे असतो ते सांगितलं. तर म्हणजे दाखवा ना कागदपत्र, आम्हाला काहीतरी बाजू मांडायला कागदपत्र पाहिजे. तर कोर्टाने सांगितलं की ते कागदपत्र सादर करा. पोलिसांनी काय सांगावं, ते म्हणाले कागदपत्र काहीच नाहीये. मग म्हणे यांना तुम्ही वॉरंट काढेपर्यंत कसं काय हे केलं? ते म्हणे नाही, एक साचलेले खटले काढा असं आम्हाला कमिशनरचं वाटलं, ज्यांचा निकाल लागला नाही, जे कोर्टात सुनावणी झाली नाही, त्याच्यामध्ये यांचं नाव आणि यांचं ते हे होता नंबर. आमच्याकडे नंबर आणि नावाशिवाय काही नाही, आम्हाला माहिती पण नाही, कलमावरून कळतंय आम्हाला हे कशाच्या संदर्भात आहे सगळे, पण आम्हाला हे माहितीच नाही की नेमकं काय आहे. मी म्हटलं अरे ज्याच्यावरून खटला ज्या लेखावरून भरला त्या लेखाचा कागद तर दाखवा, पेपर तर दाखवा, कोणता आहे तो. नाही ना म्हणे आमच्याकडे पेपर नाही. मी म्हटलं झेरॉक्स तर दाखवा. नाही ना म्हणे आम्ही झेरॉक्सच काढलेली नाही. ते न्यायालयाने अशी सणसणीत त्यांना चपराक हाणल्या. अरे बापरे, ते म्हणाले तुमच्याकडे कागद नाही, पेपर नाही, पुरावा नाही, 86ची केस आत्ता काढता लगेच वॉरंटवर जाता, काय चाललंय काय वेडेपणा. संपला तो विषय. पण अण्णा त्यांना आली असेल नोटीस किंवा पाठवतील, पाठवणार असं कळलं असेल म्हणून फाटली असेल त्यांची. अण्णा ढोंगीच आहे मुळामध्ये, आणि त्या ढोंगाला आता पूर्वीसारखं इमॉरल सपोर्ट पण कोणाचा राहिला नाही. मी मॉरल सपोर्ट म्हणतच नाही, इमॉरल सपोर्टला पण त्यांच्या मागे कोणी उभे राहिले. आणि अजितदादांच्या बाजूनी सरकारी लोक उभे राहिले असतील, क्लीन चिट देणार कोण आहे? केसरकर म्हणाले ना की त्यांनी जरूर कोर्टात जावं, कोर्ट निर्णय घेईल. आम्ही आमचा निर्णय सरकारने तपासून निकषावर घेतलाय, तो कोर्टात सादर केलाय आणि तिथून ही क्लीन चिट आलेली आहे. केसरकर बोललेच होते. नंतर अण्णांची बहुतेक कळलं अण्णांना की आपल्याला नेहमीप्रमाणे कोणीतरी चुतिया बनवलं. अहो, त्यांना बनवणं भयंकर सोपं असतं, कुणी कसला कागद घेऊन जातो. मला तुम्ही ना राजू परुळेकरचा इंडी चॅनल बघा बाबा, आणि राजू परुळेकर अँड ऑन अण्णा हजारे असं टाका. बाप रे, त्या अण्णा हजारेंची अशी अब्रू लोळवली रे रामा राजू परुळेकरने, बाप रे, अशी कधी कोणाने अण्णांची केलीच नसेल कोणी, बिन पाण्याने अक्षरशः वस्त्रहरण. तर अण्णा हजारेंना कुणी कागद घेऊन गेलं ना, त्यांनीच सांगितलंय की ते कागद बघतात, भानगड आहे, लगेच अरे बोलवा रे मीडियाला, एक मोठं प्रकरण आलेलं आहे. काय ते कोणीतरी कागद घेऊन आला, अरे त्याचं व्हेरिफिकेशन नाही, काय नाही, चालले अण्णा आपले. पण त्या बरं आहे, अण्णांना एकदा कुठेतरी चपराक बसायला पाहिजे होती. आता म्हातारे झाले आहेत, निवृत्त झाले आहेत ना, निवृत्त झाले ते निवृत्त झाल्यासारखे राहणं, कशाला मध्येच प्रवृत्त होता. हे वय नाही अण्णा तुमचं आंदोलनाची साठी कोणाची तरी व्हायाग्राची सुपारी घ्यायची किंवा सुपारीची व्हायाग्रा घ्यायची आणि कामाला लागायचं. थकलात तुम्ही आता. आहे ना, दुसरे अण्णा हजारे जन्माला आलेलेच आहेत ना, फिरतायत ना सध्या निर्भय बनव म्हणत, त्यांच्यावर सोपा, तुम्ही शांत राहा. Okay, that's it. अण्णांची फाटली आणि त्यामुळे त्यांनी परत भूमिका बदलली. हा माझा निष्कर्ष आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.